आणि या घडीला राजकीय कोर्टातनं एक बातमी येते, ते म्हणजे Jayant Patil आणि Uday Samant यांची भेट झालेली आहे. नरिमन पॉईंट इथल्या एक्सप्रेस टॉवरमध्ये या दोघांची भेट झाल्याचं कळत आहे. आवेश तांदळे आपल्याला अपडेट देत आहेत. आवेश,
नक्कीच नम्रता, Jayant Patil आणि शिवसेनेचे नेते आणि उद्योगमंत्री Uday Samant यांच्यात ही भेट झालेली आहे. नरिमन पॉईंट येथील एक्सप्रेस टॉवरमध्ये या दोन्ही नेत्याची भेट झालेली आहे. तब्बल 1.5 तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन्ही नेत्या स्थानिक स्वराज्य निवडणुका तसेच आगामी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. कारण आपल्याला माहित आहे की सध्या राज्यात जरी महायुतीचं जरी सरकार असलं तरी आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका हे कशा लढायच्या अजून तिन्ही पक्षासमोर एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण की तिन्ही पक्षाची वेगवेगळ्या शहरात वेगवेगळ्या जिल्ह्यात मोठी ताकद आहे, त्यामुळे महायुती होणार की नाही हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे शिंदे शिवसेनेने राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष सुद्धा एक पर्याय ठेवल्याची शक्यता आहे. नम्रता,
स्थानिक पातळीवरचं राजकारण कुठल्या दिशेने वळण घेईल याचा भरवसा देता येत नाही. आवेश, धन्यवाद या माहितीबद्दल.